Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
नमस्कार, Updateइंडियाtv मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शहराच्या भवितव्याचा आरसा आणि उमेदवारांचे विचार, माझा प्रभाग,माझी जबाबदारी या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज या कार्यक्रमाचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी आपल्या बरोबर आहेत उरुण ईश्वरपूर प्रभाग क्रमांक 7 मधील अपक्ष उमेदवार सौ श्रद्धाताई अतुल शिंदे. ताई, आपलं स्वागत आहे. आज आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपली ख्याती आहे आणि एक सामाजिक कार्याच्या माध्यमातून घराघरापर्यंत आपण पोहोचला आहात. तर आज अचानक तुम्ही या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. मग सामाजिक कार्यकर्ता ते राजकारण ह्याकडे आपण हा जो निर्णय घेतला याची नक्की भूमिका घेण्याचं कारण काय?
सामाजिक कार्य करत असताना बऱ्याच वेळी छोटे मोठे प्रॉब्लेम येतात आणि 7 प्रभाग नंबर असा आहे की त्याच्यामध्ये सर्वसामान्य व्यक्तिमत्व भरपूर आहे आणि रोजगार करणारे व्यक्ती असतील, मोलमजुरी करणारे व्यक्ती आहेत. तर बऱ्याच वेळा असं होतं आहे की छोटे मोठे त्यांचे प्रॉब्लेम असतात, परंतु ते प्रॉब्लेम नेत्यांच्या आसपास त्यांच्या जवळ जात सुद्धा नाही आहेत. तर यासाठी सर्व माझ्या समाज बांधवांची इच्छा आहे की श्रद्धाताई तुम्ही यावेळेला नक्कीच तुम्ही नगरसेवक म्हणून आम्हाला पाहायला आवडेल. आणि फक्त नगरसेवक म्हणून नाही, तर तुम्ही एक काम करणारे व्यक्ती आहात आणि या काम करणाऱ्या व्यक्तीसाठी आम्ही नक्कीच तुम्हाला सहकार्य करू. आणि जर तिथपर्यंत तुम्ही व्यक्ती गेला तर नक्कीच आमचं कोणतंही काम असो त्याला अडथळा येणार नाही. यासाठी मी सर्वसामान्य जनतेसाठी मी आज नगरसेवक पदासाठी इच्छुक आहोत आणि उमेदवार म्हणून जाहीर केलेले आहे.
तर आपण पाहतोय की प्रभाग क्रमांक 7 हा त्या ठिकाणी आपल्या जे प्रतिस्पर्धी आहेत की बरेच वर्ष त्या प्रभागावरती म्हणजे त्यांचा एक आधिपत्य आहे. तर अशा वेळी तुम्ही त्या गोष्टीकडे कसे पाहता की तिथं आता तुमचे प्रतिस्पर्धी आहेत ते बरेच म्हणजे थोडक्यात मोठे पक्षाचे उमेदवार आहेत, तुम्ही अपक्ष म्हणून त्यांच्याबरोबर कसे पाहता?
पुढच्या पार्टीला बघणं आपलं जास्त महत्त्वाचं नाही, आत्ता माझ्यासाठी लढणं महत्त्वाचं आहे. आणि बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारे आपण व्यक्तिमत्व आहोत आणि बरेच दिवस झाले आपण सामाजिक कार्य करत आहे आणि इथून पुढे आपण करणार आहे. परंतु की आपली स्पर्धा फक्त स्वतःची आहे. पुढच्या कुठलाही किती मोठा पुढचा व्यक्ती एखादा मोठा स्पर्धक जरी असला तरी त्याच्याकडे आपण न बघता आपल्या कार्यावरती आपण नक्कीच आपण विचार केला पाहिजे. आणि यासाठी मी सर्वसामान्य जनतेसाठी मी अपक्ष म्हणून उभी आहे आणि नक्कीच त्यातून एक चांगली प्रेरणा मिळेल यासाठी मी आहे. पुढे पण प्रतिस्पर्धी कोण मोठा व्यक्ती आहे किंवा अनेक मोठे नेते आहेत त्यांच्याशी मला कुणाशी म्हणजे राजकीय पेशेवरती कुणाला बोलायचंच नाही आता सध्याच्या परिस्थितीमध्ये.
जर आता आपण पाहतोय की जे समोरचे आहेत बऱ्यापैकी तिथे असणारे जे काही प्रतिस्पर्धी आहेत त्यांचे जे काही पक्षश्रेष्ठी आहेत, मग तुम्ही तुमच्या तिकिटासाठी किंवा तुम्हाला संधी मिळावी यासाठी तुम्ही कधी त्यांच्या संपर्कात गेला?
हो, झालं होतं बोलणं. संघटनेचे काही ठराविक पदाधिकारी असतील, काही समाज बांधव असतील, या वार्डामधले ज्येष्ठ लोक असतील, जाऊन प्रत्येक पक्षातील संघटनेच्या लोकांना जाऊन भेटले होते. परंतु त्यांनी असं म्हणजे असं आपल्याला जाणवलं त्यामधून की आपल्याला ते डावलतात.
आणि ते डावलतात म्हणून आपण थांबणार यातले नाही, कारण प्रत्येक पक्षाशी मी स्वतः पण त्यांच्याशी माझी चर्चा झाली, स्वतः पण त्यांना मी सांगितलं की बा तुमच्या पक्षात मला तिकीट तुम्ही द्या, परंतु त्यांनी आपल्याला थोडक्यात नाकारल्यामुळं मी स्वतः आता अपक्ष म्हणून निर्णय घेतलेला आहे.
बरं, आता भविष्यामध्ये मतदारांनी जर तुम्हाला संधी दिली, एक नगर परिषदेमध्ये एक नगरसेविका म्हणून पाठवलं, तर त्या संधी दिल्यानंतर तुम्ही त्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने काम करणार, तुमचा अजेंडा काय?
ह्या प्रभागामध्ये 7 प्रभागामध्ये बरेच वर्ष झाले मी सामाजिक कार्य करत आहे आणि फक्त प्रभागामध्ये नसून इस्लामपूर शहरामध्ये पूर्ण मी काम करते. तर जेणेकरून एकच माझं लोकांना सांगणं असेल की जर तुम्ही मला संधी दिली तर संधीचं नक्कीच मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे की सर्वसामान्य महिलांना काही रोजगार निर्मिती असेल, पण छोटे मोठे धंदा धंदा उद्योग असतील महिलांसाठी किंवा युवा पिढीला जे आपण काय म्हणतो आपण ज्या प्रकारे बाबा त्यातून काय त्यामुळे त्यांची प्रगती हो ह्या दिशेने नक्कीच मी जाईल. आणि छोटे मोठे जे काही आपले गटारचे प्रश्न असतील, पाण्याचे असतील, लाईटचे असतील, इतर सर्व समस्यांना मी नक्कीच त्यांच्या पाठीशी उभा खंबीरपणे उभारेन.
आज तुम्ही प्रभाग क्रमांक 7 मधून अपक्ष आहात, बरोबर? तिथल्या अडचणी काय आहेत त्याचं तुम्हाला ज्ञान आहे का? म्हणजे आता सध्याला तिथं अडचणी काय आहेत?
सध्या तिथं अडचणी भरपूर आहेत. लाईटच्या असतील, पाण्याच्या असतील, गटरीच्या असतील किंवा स्वच्छ म्हणजे एकदम स्वच्छतेच्या असतील, अशा भरपूर काही अडचणी आहेत. तर ह्या अडचणीचं कसं आहे की गेले कित्येक वर्ष फक्त हे राजकारणामध्ये यांचं सगळं वातावरण चाललेलं आहे, परंतु हे राजकारण संपवून आपल्याला बाबा सर्वसामान्य जनतेची कामं होणे जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ह्या ह्या वार्डामध्ये नसेल तर इस्लामपूर शहरामध्ये पूर्ण फक्त राजकारणाचा हेतू आहे, स्वयंसेवक कोणताही हेतू नाही आहे लोकांचा. परंतु एक मला जर तुम्ही संधी दिली तर नक्कीच या वार्डाचा विकास 100% मी करून दाखवेन. आणि जर तुम्ही मला खरोखर एक प्रामाणिक निस्वार्थीपणाने मी आज एवढं वर्ष काम करतोय मी, तर त्या संधीचं एक एक चांगलं चीज म्हणून तर जेणेकरून फक्त 5 वर्ष नसून गेले अनेक वर्ष मी एक समाजासाठी नक्कीच तळमळीनं काम करेन.
आज जे मतदार बंधू आणि भगिनी ज्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहात त्यांच्या त्यामध्ये तुम्ही प्रचाराला पण सुरुवात केलेली आहे, तर ते मतदार बंधू आणि भगिनींसाठी तुमचं आव्हान काय असेल?
मी आता माझ्या सर्व माता भगिनींना बंधूंना एकच सांगू इच्छिते की मी सौ श्रद्धा शिंदे, मी समाजसेविका म्हणून गेले अनेक वर्ष झाले इस्लामपूर शहरामध्ये काम करत आहे आणि प्रभाग क्रमांक 7चे मी अपक्ष उमेदवार म्हणून आहे. तर तुम्ही सर्वांनी मला भरघोस मतांनी विजयी करा आणि नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश जर आलं तर नक्कीच मी संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.
तर आपण पाहिलं की श्रद्धाताईंनी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्यांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि ते करत असताना आज त्यांनी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 7 मधून अपक्ष उमेदवारी भरलेली आहे. हा राजकीय प्रवास त्यांचा या वेळेपासून सुरू झालेला आहे. पण समाजाला कुठेतरी न्याय मिळावा, सर्वसामान्यांच्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यात त्यांना मदत मिळावी आणि त्यासाठी सत्तेत असणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आपल्या उमेदवारीसाठी अनेक पक्षांशी संपर्क साधला, परंतु त्यांना डावलण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांनी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आव्हान देखील केलेलं आहे की आपलं बहुमूल्य मत त्यांना देऊन विजयी करावं आणि पुढची 5 वर्ष त्यांना आपली सेवा करण्याची संधी मिळवून द्यावी, असं त्यांनी सर्व मतदारांना आव्हानही केलेलं आहे. ताई, आपण या विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल चॅनलच्या वतीनं धन्यवाद.